मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं, मॅडम तुम्ही काम करू नका. का तुम्ही सांगतात, का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करण्यासाठी हजार राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब विचारलाच पाहिजे.
सरोदे सर, बूम बाजूला करा.
मला हे जबाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? अठरा वर्ष झाले मला काम करून. आता एकोणीस केसेस आहेत माझ्यावर.
जिरे सर, ओ जिरे सर.
कुठे चितळे सर? कुठे सावे साहेब? कुठे कराळे साहेब? कुठे आहेत? त्यांनी मला बघितलं नाहीये का? मी आता इथून जाणार नाहीये. मी आता उपाशी नापाशी इथे आंदोलन करणार आहे. मी इथे आता इथून आता उठणारच नाहीये.
काय तुमचं नाव काय ते?
मी दिव्या उल्हास मराठे, छत्रपती संभाजीनगर. गेल्या अठरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत काम करते.
हम्म. काय नाराजगी काय तुमची?
नाराजगी अशी, मी प्रभाग क्रमांक वीस मधून मी तिकीट मागितलं ओपन महिलामधून, तर त्यांनी एका छोट्याशा कार्यकर्ता, तो कधीतरी येतो, छोट्याशा कार्यकर्त्याच्या बायकोला तिकीट दिलं.
हम्म, हो. हम्म. हम्म.
हे योग्य आहे का?
हम्म.
म्हणजे तुमचं वरून नाव नाही आलं. नाव नाही आलं म्हणजे काय? वरती पक्षाला माहिती आहे का याची बायको कोणती? म्हणजे त्याने सर्वेमध्ये नाव आलं, सर्वेमध्ये तर नाव माझं पण आलं.
कुठला प्रभाग आहे तुमचा?
हं? वीस क्रमांक.